मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात सगळ्यात मोठी महत्त्वपूर्ण अपडेट आणि खुशखबर आलेली आहे मित्रांनो, ती म्हणजे तलाठी भरतीचं फायनल मेरिट कधी लागणार आहे. तर या संदर्भात डायरेक्टली मित्रांनो जे आपले महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत तर त्यांनी डिटेलमध्ये आता दिलेली मित्रांनो की कुठल्याही प्रकारची अडचण आता तलाठी भरती मेरिटला येणार नाही आहे आणि डायरेक्टली किती दिवसामध्ये कोणत्या तारखेला कधीपर्यंत तलाठी भरतीचं फायनल मेरिट लागेल ते डायरेक्टली साहेबांनी स्पष्टपणे मित्रांनो क्लिअर केलेलं आहे, म्हणजे डायरेक्टली सांगितलेलं आहे मित्रांनो, उत्तर दिलेलं आहे. तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे की तलाठी भरतीचं फायनल मेरिट कधी लागणार आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे नॉर्मलायझेशन हा नुसता मित्रांनो या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निगेटिव्हिटी किंवा अफवा पसरवण्यात येते की नॉर्मलायझेशनमध्ये घोळ झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्रभराची नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट चेक करण्यात आलेली, त्याच्यामध्ये कुठलाही घोळ नाही आहे, तर ही फक्त एक अफवा आहे. त्यामुळे मित्रांनो साहेबांनी निर्णय घेतलेला आहे की आता तलाठी भरतीचं फायनल रिझल्ट लावून टाकायचं मित्रांनो. तर जी काही तारीख आणि जी काही मित्रांनो माहिती समोर आलेली ती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे आणि पेसा बाबतीत निर्णयाबाबत अपडेट काय मित्रांनो, तर सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर ही सगळ्यात मोठी महत्त्वपूर्ण अपडेट आणि खुशखबर आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. तलाठी भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, भरपूर दिवसापासून आपण तलाठी भरतीच्या रिझल्टची वाट पाहत होतो मित्रांनो. नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट लागली, आता त्याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांचा दावा आहे की घोळ झालेला आहे, परंतु मित्रांनो काही विद्यार्थी एवढे हुशार आहे की त्यांनी प्रचंड प्रमाणात मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रभराची जी काही तलाठी भरती नॉर्मलायझेशन स्कोर लिस्ट आहे त्याच्यावरती पूर्णपणे रिसर्च केली. त्याच्यानंतर मित्रांनो त्यांचा जो काही संपर्क आहे तर तो पूर्णपणे मित्रांनो साहेबांसोबत झाला. मित्रांनो जे आपले महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत त्यांच्यासोबत मागच्या दिवशी मित्रांनो संपर्क झाला आणि त्यांनी साहेबांना मित्रांनो कळवलं की जो काही या ठिकाणी तलाठी भरती नॉर्मलायझेशनचा इश्यू आहे ही फक्त एक अफवा पसरवण्यात येते की नॉर्मलायझेशनमध्ये घोळ झालेला आहे, काळा बाजार झालेला आहे. पूर्ण महाराष्ट्राची आपण यादी तपासलेली आणि त्याच्यामध्ये कुठलंही असं कोणत्याही ठिकाणी दिसत नाही आहे, म्हणजे कुठल्याही मार्कांमध्ये असं नाही आहे की या विद्यार्थ्यासोबत अन्याय झालेला आहे, याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे किंवा हे झालेलं आहे ते झालेलं आहे नॉर्मलायझेशन प्रोसेसमध्ये, तर कुठलाही घोळ झालेला नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो साहेबांनी पूर्णपणे क्लिअर केलेली आहे की ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला लिस्ट कोणत्या ठिकाणी पाहायला भेटेल आणि कधी पाहायला भेटेल. तर साहेबांनी डिटेलमध्ये अशी माहिती दिलेली मित्रांनो, विद्यार्थ्यांची माहिती लक्षात घेऊन मित्रांनो विद्यार्थ्यांनीच मित्रांनो रिसर्च करून साहेबांना कळवलेलं आहे की घोळ झालेला नाही आहे, असं आहे तसं आहे, रिझल्ट लवकरात लवकर लावण्यात यावा. आणि मग साहेबांनी याच्यावरती पूर्णपणे माहिती दिली मित्रांनो की तलाठी भरतीचा रिझल्ट, talathi bharti final result आता 2 दिवसानंतर जाहीर होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. 2 दिवसानंतर तलाठी भरती फायनल रिझल्ट लागून जाईल, तुम्हाला वेबसाईटवरती पाहायला भेटेल अशी माहिती साहेबांनी डायरेक्टली डिटेलमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो लक्षात घ्या, तर 2 दिवसामध्ये तलाठी भरती फायनल रिझल्ट लागेल आणि याच्या बाबतीत तुम्हाला डायरेक्टली महसूल मंत्री साहेबांचा मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती व्हिडिओ क्लिप पाहायला भेटेल, तिथं पाहून घ्या, संपूर्ण माहिती ऑटोमॅटिक तुमच्या लक्षात येऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो पहिले या व्हिडिओला पूर्ण पहा, लक्षात घ्या. तर मित्रांनो बघा, आता काही विद्यार्थ्यांवरती हा अन्याय आहे का, तर विद्यार्थ्यांना वाटतंय तर मित्रांनो बघा, याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांची मागणी की घोळ झालेला आहे, आमचे एवढे मार्क कमी झालेले आहे, 50-50 40-40 मार्क, तर काही विद्यार्थ्यांवरती हा अन्याय आहे का? तर मित्रांनो माझा फक्त एकच शासनाला रिक्वेस्ट असणार आहे की कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय व्हायला नको आहे. शासनाने सगळ्या विद्यार्थ्यांचा विचार करायला पाहिजेत आणि नॉर्मलायझेशनमध्ये घोळ झालेला असला नसला याच्यावरती अजून रिसर्च करून मित्रांनो या ठिकाणी शासनाने साहेबांना म्हणजे मित्रांनो शासनाने मुलांना कळवायला पाहिजेत, अशी माझी शासनाला रिक्वेस्ट राहील. तोपर्यंत मेरिट लिस्ट जाहीर करायला नको. जो काही घोळ झालेला आहे तर त्याच्यावरती पहिले पूर्णपणे रिसर्च करायला पाहिजेत आणि मग काही दिवसानंतर फायनल मेरिट लावायला पाहिजेत. मित्रांनो काही विद्यार्थ्यांवरती हा अन्याय होईल, हे होईल, ते होईल. आता मित्रांनो बघा, शासनाने जर निर्णय घेतलेला आहे तर शासन मित्रांनो तो अंमल करणार आहे त्याच्यावरती. मग मित्रांनो लिस्ट पण जाहीर होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पेसा बाबतीत काय अपडेट आहे, तर पेसाचं मित्रांनो इथं काही घेणं देणं नाही आहे. जर साहेबांनी मित्रांनो या ठिकाणी सांगितलेलं आहे की 2 दिवसात रिझल्ट लागेल, मग मित्रांनो तुमचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला नियुक्तीनंतर भेटू शकते. मित्रांनो रिझल्ट आता लागला आणि त्याच्यानंतर पेसाचा निकाल कोर्टाने घेतला, त्याच्यानंतर तुम्हाला नियुक्ती भेटली तरी चालेल मित्रांनो. तर तोच विषय या ठिकाणी गाजलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर तुम्हाला डायरेक्टली मेरिट लिस्ट लागेल मित्रांनो आता. त्याच्यानंतर मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे पेसा निकाल होईल, मग त्याच्यानंतर तुम्हाला नियुक्ती भेटेल. तर अशी माहिती समोर आलेली आहे मित्रांनो. तर आता काही विद्यार्थ्यांना वाटेल की आमच्यावर अन्याय आहे, तर मित्रांनो बघा, शासनाने निर्णय घेतलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रभराची काही विद्यार्थ्यांनी यादी तपासलेली आहे, त्यांनी क्लिअर केलेलं आहे साहेबांसोबत की मित्रांनो कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी घोळ झालेला नाही आहे, हे झालेलं नाही आहे, ते झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तर जसंही मित्रांनो समोरच्या अपडेट येतील talathi bharti result संदर्भात तसे सर्वप्रथम मीच तुम्हाला देणार आहे. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं की तुमच्यावर अन्याय झालेला आहे, शासनाने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे होता का, नॉर्मलायझेशनचा नवीन परीक्षा घ्यायला पाहिजे होती का, विद्यार्थ्यांना न्याय द्यायला पाहिजेत का, किंवा मित्रांनो या ठिकाणी पेसा निकाल बाकी आहे किंवा रिझल्ट उशिरा लावायला पाहिजेत का, या मित्रांनो पूर्णपणे तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओला लाईक करा आणि समोरच्या अपडेट जशा येतील तशा सर्वप्रथम मीच तुम्हाला देणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा, लाईक पण करा आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.